हॅलो गाईज, तर कशात सर्व? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर गाईज चला, आजचा आहे आपला चौथा दिवस, बाप्पांचा विराजमान असलेला आहे. मागे बघू शकता बाप्पा, सुंदर असं सकाळचं दर्शन पण मी घेतलेलं आहे. आणि आता चालू झालेली आहे आमची लगेच पुढची तयारी, म्हणजे जेवण वगैरे बनवायची आहे ते. मी उठलो लेट, त्याच्यामुळं माझा आता लेट ब्लॉग चालू झालेला आहे. आणि इथे आता बसलेले आहेत मामा, मम्मी, नयन, यांचं चालू आहे आराम. आणि आतमध्ये चालू आहे जेवण. आता तुम्हाला दाखवतो मी. आजच्या कुक आहेत दोघीच जणी, मामी आणि मनाली. हे बघा, आता इथं घेतल्या मिरच्या वगैरे तळाल्या बघा.
येणार आहे, थांबा थोडा टाइम.
थोडा टाइमात येणार आहे का? हे बघा, आता इथं मिरच्या तळायला घेतलेल्या आहेत मस्त. आणि इथं आता चणा छोले रेडी झालेला नाही अजून, <laughs> रेडी व्हायचं बाकी आहे. कुकरला शिट्या घेतलेल्या आहेत त्याच्या, म्हणजे आता टोपण शिजवायला घेतील.
फक्त वाटण.
अजून आहे बघा, इथं बटाटे भजे पण घेतले आम्ही, बटाटे भजे पण चालायचे आहे. तर चला, आता यांची तर कामं चालू झालेली आहेत. आता आपली काय कामं असतील ते आपण करू. आणि मस्त आहे की बघा, एकदा बाप्पांचं दर्शन घ्या परत एकदा सकाळी सकाळीच. आणि हार पण मस्त आणलेला आहे बघा, नयनने आत्ताच आणलेला आहे. तर चला, कंटिन्यू राहा तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा पण ब्लॉग मजा येणार तुम्हाला. कालचा पण ब्लॉग बघितला असेल, खूप मजा आली असेल. लक्ष्मी खूप मस्ती केली काल, पुष्पाराज झाला होता आणि ब्लॉगिंग पण केली त्यांनी. आता हां, सॉरी, आज त्याची तब्येत बिघडलेली आहे गाईज, त्याला ताप आला. काल सर्दी झाली होती, तर आज रात्रीत लगेच त्याला ताप आला. तर आता येईल का नाही माहिती नाही, पण काल मस्त त्यांनी एन्जॉय केला, ब्लॉग वगैरे बनवत होता आपला, बघितला असेल तुम्ही. झालेला आहे आता आमचा आरतीचा टाईम, आता घेऊ आरती. टाळवादक, ढोलकी वादक, आज नवीन ढोलकी वादक, आमच्याकडे रोज एक एक नवीन ढोलकी वादक येत असतो. काल होते आमचे मामा, आज आहेत आमचे मावशीचा मुलगा. बघू शकता, स्पेशल कल्याण आडिवलीवरून जे आपले फेमस बैलगाडा शर्यतले राहुल दादा, त्यांचे नात्यातले, त्यांचे काकाचाच मुलगा आणि याचं नाव आहे अक्षय भाणे आणि ते आहेत राहुल पाटील, त्यांच्या घरातले आहेत. आणि त्याला आम्ही स्पेशल ढोलकी वाजवायला बोलवलेलं आहे. <laughs> तर चला, आता घेऊ आम्ही, आता आरती घेतो. चला चला, करा सुरुवात.
गणपती बाप्पा
थांब, रुको जरा, थांबा, त्याची त्याची अजून तयारी नाही.
गणपती बाप्पा
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. तर गाईज, आता घेतलेलं आहे मी जेवायला. आज जेवण बघू शकता तुम्ही, वरण भात, आज पण आहेत वाल आणि इथे शोले, कोशिंबीर, बटाटा भाजी आणि तळलेली मिरची, पापड. नयन झालेला आहे जॉईन आपल्यासोबत आणि समोर आपली बाप्पांची मूर्ती, बाप्पांच्या समोर जेवायला बसलेलं. तर चला जेवण करून घेऊ आता. तर गाईज, जेवण वगैरे झालं आमचं मस्तपैकी आणि आता आम्ही निघालो एक साऊंड घेण्यासाठी छोटासा, म्हणजे जरा रात्री वगैरे नाचायचं वगैरे मूड झाला गाण्यांवर, फेऱ्यांचे वगैरे, तर त्याच्यासाठी आता आम्ही आलो तिघंजणं. कारण की तिघंजणं यायचं कारण असं का नाही, यांची गाडी आणली तर जरा सर्व्हिस सेंटरला त्याच्या गाडीचं काहीतरी थोडा काम निघालेलं आहे. त्याचे मुलं बघू शकता कुठली कंपनी आहे. मी या कंपनीवर टिरिम तुरुम, टिरिम तुरुम कंपनीची गाडी घेतलेली आहे ना यांनी. तर त्या गाडीची आता ही बघा त्याची चालली आतमध्ये गाडी सर्व्हिसिंगला आणि आता आम्ही लगेच इथून निघू. आता याचं काय आहे कसं नाही, हे किती टाईम लागेल? मग थांबायचं आहे?
थांबून आला घेऊन.
काय करायचं गाडीचा?
चैन टाईट करायचे आणि सिग्नल तर बसून झालेला आहे.
सिग्नल असं आहे. तर चल गाईज, याचा पण आता 10 मिनिटांनी होईल, मग एकत्रच निघू ईशानी ना. मग जावं की तुम्हाला दाखवतो कांचा साऊंड घेतो तो आम्ही, एक टाइमपास म्हणून घ्यायचा मजा म्हणून गाण्यावर. तर गाईज, आम्ही फायनली घरी आलेलो आहोत. गेलतो बारीकसा साऊंड आणायला ना, साऊंड बघा किती मोठा आणले डायरेक्ट.
1400 वॅटचं.
1400 म्हणजे 1400 वॅटचा डायरेक्ट साऊंड. जिथं आम्ही 40 वॅटचा बघायला गेलतो, 20 वॅटचा बघायला गेलतो, तिथं आणलं डायरेक्ट 1400 वॅटचा. बघा आता, आता धिंगाणा, ए धिंगाणा डायरेक्ट. कसं नाचाल, नाचाल कसं? ए ठाकूर साहेब, कसं नाचशील कसं असं? अरे वा, अरे वा वा. या मामी, कशा नाचाल? साऊंड बघा किती मोठा आणले. अरे वा वा. फेऱ्यांचं गाणी आज भाई वाट वाट आज बघू नाचताना गेला का दमतान डायरेक्ट. आज काय करा ना.
नका ठेवू नाही देवाचं इकडं.
नाही नाही, आता डायरेक्ट आमची आता हे चालू झालेली आहे. काय बोलतात, काय रे बोलतात याला? स्पीकर लावायला घेतला त्याला काय बोलतात, सेटअप करायला, सॉरी, सेटअप करायला घेतलेला आहे आता. हे बघा, ही मशीन वगैरे आणले त्याची आम्ही. ही वायर आहे.
सेटअप करून कोण?
हे बघा, हे आहे ना आपला डीजे जॅकी.
बघा कशी मशीन वगैरे आणली त्याची. फक्त वाजला बस.
वरते बघ, चेहरा दाखव डीजे ऑपरेटर.
फक्त फक्त वाजला पाहिजे बस, दुसरा विषय काही नाही. ना तर
हे फोन करा तर दोन्ही.
ए वाजल ना रे डीजे जॅकी.
मग विषय
मशीन बघा गाईज कशी आहे.
आम्ही लोणावल्याला येतो.
चला आता बघू कसा आवाज येणार आजच्या आज. फेऱ्यांचं गाणी सगळ्यांना जेवल्यावर नाचवतो चांगलाच मस्त पैकी.
फोन करा.
गाईज, ही तुम्ही गाडी बघू शकता. आता तुम्हाला माहितीच आहे नाही, यांची गाडी नेलते आम्ही चैन बी टाईट करायला. ती काय गाडी धुवून नव्हती भेटली तिथून, फक्त चैन टाईट केलती. नाही भाई, आपण बोलता जवरी गाडी महाग तवरा मेंटेनन्स जास्त. आता इकडे बघा, यो डिझेल वॉश करतो. हे बघा, याच्यात डिझेल आहे या बाटलीन आणि डिझेल वॉश चैन वगैरे करून घेते. हे बघा पूर्ण, हे बघा असं सफेद सफेद निघायला लागलं डिझेलचा तो पाणी कसं दिसतं बघा. आता त्यांनी गाडी पण त्यांनी मशीन मिशीन घेतले गाडी धुवासाठी. 6,000ची मशीन घेतले त्यांनी. अरे वरती काला मारत डिझेल वॉश, वरती ना मारत. इकडं बघा, यो यो ए ही गाडी धावाला 50 रुपयाचा डिझेल लागला असेल. ए मग कावऱ्याचा डिझेल येतो 50.
भरले एवढा 50 होणार आहे.
ए 50 रुपयाचा त्याला डिझेल गाडी धुवायला लागला. सर्व्हिस सेंटरला 50 रुपयात धुवून झाली ती गाडी. हा गाईस, काय बोलायचं इकडे बघा.
डिझेल कधी चालत का?
त्याने डायरेक्ट फवारा मशीन ना. हे या गाड्या कशा परवडायची आपल्याला? हा? ही गाडी कशी परवडायची गाडी? तिकडे बघा, हे बघा.
ऑइलला लावायचं असतं.
अरे त्याला त्याच सांगितलं तर सगळीकडे मारतो डिझेल. हे बघ भाई, डिझेलचं वाटतं आणि कारखाना खोलले वाटे. काय खदा नाही का तुझ्या डिझेलची?
कंपनीच्या जवळ तर हे लागले.
डिझेलची वाटते याच्यात खाण नाही. काय गाईज बोलायचं इकडे बघा.
हा बाटली किती 20 रुपयाचा डिझेल बसणार आहे.
किती? 20 रुपयाचा?
मग काय, किती पूर्ण बॉटल.
पण बॉटल मध्ये डिझेल दिला कसा पेट्रोल पंपवर?
हे बस झाला, बस झाला रे. पण गाईज, जवरी गाडी महाग तवरा महाग मेंटेनन्स. हे बघा, काहीच कमी नाही डिझेलची. तो बाटला भरले तिकडं आमच्या रान.
बाटल्या पण दाखवलं तर.
नयन शेठ डिझेल कंपनीचे मालक म्हणून डिझेलची काही कमी नाही त्यांना. गाईज बघा कशी चैन पॉलिश करायची असते. इकडे बघा टेक्निक. अरे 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 बाबा, अरे हे बेकार काम आहे हो. कसा ब्रश आणले त्यांनी चैन पॉलिश करायला. आता डिझेल मारून झाला, आता त्यांनी घेतले चैन पॉलिश करायला. बघा कसा ब्रश सगळं त्यांनी हत्यार आणून ठेवले. पण भाई, गाडी घेतली मागाची, पण गाडीची मेंटेनन्स पण तशीच ठेवतो तो. गाडीला काम पण तसंच करतो. त्या बघू, ब्रश दाखवतो कसं.
एकदम गंजलेले. आता याची खरी मजा गत बघा.
तो फवारा दौरा करा हाड मारतस. हा. अरे, आताच आमची आरती झालेली आहे. आज आरती काय मला दाखवायला भेटलेली नाही, पटापट घाईत जरा काम झाला, त्याच्यामुळे आमची आता जस्ट आरती झालेली आहे. बघा, नयन आरती फिरवते सर्वांना. आरती जी घ्यायची असते आपल्याला. हा.
तुम्ही घेतली आरती?
हो, घेतली.
ओके, धन्यवाद.
आणि आज आमच्या प्रसादाला बघू शकता.
मोठे गुलाबजामुन, जम्बो गुलाबजामुन.
मानकोलीवरून आलेले मोठे जम्बो गुलाबजामुन गणपती बाप्पांना प्रसादाला आलेले आहेत, हे बघा. आणि ते आता आम्ही प्रसादाला घेणार. तर गाईज, आता आम्ही बसलोय जेवायला. आरती झालेली आहे आमची आणि खूपच सुंदर असं जेवण आहे आमचा संध्याकाळचा. बघू शकता रात्रीचा चपाती, कोशिंबीर, बटाटे भजे, इथे चण्याची भाजी, इथे चणा डाल भाजी आणि सोबत आमच्या आईचं पण बसलेले आहेत, इकडे बघू शकता. आणि इकडे आमचे महारथी जे
लवे झाले.
नाही, मोठे प्रमुख पाहुणे, अतिथी, VIP, त्यांना टेबल दिलेला आहे आम्ही आणि आम्ही खाली पंगत बसवलेली आहे. तर चला, आता सुंदर असं जेवण आहे आपलं आणि आता जेवण करून घेऊया आपण. मस्त जेवण वगैरे झालेलं आहे, पेटपूजा पण झाली आपली आणि सर्व कामं पण आटपली सर्वांची. आता सगळी जण लागली आराम करायला. आता बघू, जर कोण झोपायला गेला तर झोपायला गेला, ज्याला जागत असेल तो जागेल. तर गाईज, आपला हा आजचा ब्लॉग एवढाच होता. ब्लॉग तेवढा मोठा पण नाही काय झाला, छोटासाच झाले आणि त्याच्यात आपण जरा थोडी मस्ती पण केलेली आहे. तुम्ही बघितली आता, समजा तुम्ही बघितलाच हा ब्लॉग पूर्ण. तर आम्ही गेलो होतो ॲक्च्युअली तो साऊंड आणायला, त्याच्यात बघितलं असेल तुम्ही. तर आम्ही साऊंड छोटासा आणणार होतो, तर तो आम्ही गेलतो विजय सेल्सला, क्रोमाला वगैरे शोधायला, तर तिथं बघत होतो. त्याच्यानंतर आम्ही छोट्यावरून डायरेक्ट मोठे साऊंडवर गेलो. म्हणजे आम्ही कुठला तरी JBLचा एक साऊंड बघितला, I think काहीतरी 40,000ला होता तो. तर तेवढ्यात लगे यांनी आयुषने फोन केला आम्हाला, तो जो DJ operating करतो तो, का म्हणजे त्याच्याजवळ साऊंड आहे, सर्व मशीन वगैरे आहे, तर फक्त तुम्ही जाऊन तो बोलतो गोडाऊनशी त्यांचे घेऊन या. मग आम्ही तसंच त्या स्टोअरमधून डायरेक्ट गेलो गोडाऊनला. मग तो काय स्पीकर घेतलाच ना आम्ही तो JBLचा. मग तो त्याच्यानंतर जो आता तुम्हाला दाखवलेला मी इथं, आता इथंच ठेवलेला तो, मग तो आम्ही साऊंड घेऊन आलो. मग बरं दुसरा काय घेत राहिलोच नाही. तर चला, आता आज तर सगळी दमली. बोलता आज काय बोलता फेऱ्यांची गाणी नाचायची नाही, कारण की तो प्लॅन होता आमचा. तर बघू बरं आता उद्या किंवा परवा, म्हणजे जागरणाच्या दिवशी एकतर बघू मग बरं फेऱ्यांचं गाणी नाचायचं असतील तर. तर चला गाईज, आपला हा एवढाच ब्लॉग, एवढाच आपला ब्लॉग होता हा. मागे माझ्या गणपती बाप्पा आहेत, बघू शकता, कारण की आमची मूर्ती खूपच सुंदर दिसते, एकदम चमकते आमची मूर्ती. तर चला, आपण हा ब्लॉग आता इथे एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि गाईज सबस्क्राईब करा यार. आपण लवकरच आता 1Kच्या जवळ पोहोचणार आहोत. आपल्याला आता फक्त 200 सबस्क्रायबर बाकी राहिले आहेत आपल्याला, जे 1Kला पूर्ण करण्यासाठी. तर सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार. आणि आपले व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि लाईक पण करा. आणि चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.